नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, काल राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झाला आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांच्या माध्यमातून पुढचा एका वर्षाचा अर्थसंकल्प जाहीर झाला. परंतु या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा होत्या, ज्यामध्ये शेतकरी कर्जमाफी असेल, पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल किंवा नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ असेल. या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून या संपूर्ण ज्या काही शेतकऱ्यांना अपेक्षा होत्या त्या अपेक्षामध्ये जवळपास या सगळ्या योजनापैकी कर्जमाफी असेल, हे सगळे विषय कोणकोणते विषय मार्गी लागले हे संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आजही काही अर्थसंकल्पामध्ये काही तरतुदी होऊ शकतात का, या अधिवेशनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कर्जमाफी संदर्भातला निर्णय होऊ शकतो का, या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून अशीच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम शेतकरी कर्जमाफीचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि काल दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे अर्थमंत्री यांच्या माध्यमातून राज्याचा अर्थसंकल्प पुढच्या एका वर्षाचा जाहीर झाला आणि या अर्थसंकल्पामध्ये सगळ्यात मोठी अपेक्षा शेतकऱ्यांना होती ती म्हणजे कर्जमाफीची. परंतु आपण जर पाहिलं तर कर्जमाफीची अपेक्षा होती, परंतु कर्जमाफीची अपेक्षा अखेर या सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेली नाही. जवळपास आपण जर पाहिलं तर सरकारने या निवडणुकीला समोर जाण्याकरता या महायुती सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं होतं आणि हे वचन आम्ही पुढच्या अर्थसंकल्पामध्ये पूर्ण करू अशी त्यांनी ग्वाही दिलेली होती. याचबरोबर याच्या अगोदरही आपण मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी नेते, शेतकरी पुत्रांच्या माध्यमातून आंदोलन झाली आणि त्या आंदोलन दडपण्यासाठी शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी देतो अशी त्यांनी घोषणा केली, सांगितलं होतं. परंतु जे काही काल अर्थसंकल्प जाहीर झाला या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी घोषणा मात्र झाली नाही, त्यामुळे ही आशा शेतकऱ्यांची निराशा झालेली आहे. दुसरा अपडेट आहे ते म्हणजे नमो शेतकरी योजनेसंदर्भातला. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नमो शेतकरी पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला आणि या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगितलं की नमो शेतकरी योजनेमध्ये सुद्धा आम्ही तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ करणार, म्हणजे सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आम्ही वार्षिक देणार अशी त्यांनी घोषणा केली. आणि हे घोषणा घोषणा केली, परंतु ह्या घोषणेचं अंमलबजावणी अर्थसंकल्पामध्ये करणार असे त्यांनी सांगितलं होतं. परंतु काल जे काय अर्थसंकल्प सादर झाला या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबतची कोणताही निर्णय या सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला नाही. त्यामुळे ही सुद्धा शेतकऱ्यांची आशा आशाच राहिलेली आहे. त्यामुळे आजच्या येणार राहिलेल्या अर्थसंकल्पामध्ये आता नमो शेतकरी योजनेसंदर्भात काही तरतूद होते का हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. याचबरोबर शेतकऱ्यांना अपेक्षा लागलेली आहे की नमो शेतकरीचा सहावा हप्ता किती रुपयांचा येणार. आता अद्यापपर्यंत सरकारने नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबतचा कोणताही निर्णय घेतलेला नाही. निर्णय जर निधीच्या वाढीबाबत राहिलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर घेतला तर नमो शेतकरीचा दोन हजार रुपयाऐवजी तीन हजार रुपयाचा हप्ता येऊ शकतो, परंतु सध्या तरी नमो शेतकरीचा सहावा हप्ता दोन हजार रुपयाचा येणार आहे आणि सहावा हप्ता अद्यापर्यंत सरकारच्या माध्यमातून सहाव्या हप्त्यासाठीचा निधी मंजूर केलेला नाहीये. त्यामुळे स्पष्ट क्लिअर सांगणं खूप अवघड आहे. यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर पुढचा अपडेट आहे पीक विम्या संदर्भातलं. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मंजूर असून सुद्धा विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप झालेला नाहीये. त्यामुळे या पीक विम्या संदर्भातला ठोस निर्णय या अर्थसंकल्पामध्ये होईल असं शेतकऱ्यांना वाटत होतं आणि असं सगळ्यांना वाटत होतं, परंतु पीक विम्या संदर्भातला कोणताही निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला नाही. या पीक विमा योजनेला पर्याय पर्यायी दुसरी योजना म्हणून आणण्याचा आणण्याच्या तयारीमध्ये सरकार होतं, परंतु याच्यावरही कोणताही निर्णय सरकारने घेतलेला नाही. पीक विम्याचं राजहिस्सा अनुदान सुद्धा अद्यापर्यंतही विमा कंपनीला न दिल्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास अडथळा येत आहे, अशी माहिती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा अपडेट खूप महत्त्वाचा आहे. कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातलं शेतकऱ्यांना सरकारने या वचन दिलं होतं की निवडणुकीमध्ये जर आमचं सरकार परत निवडून आलं तर दोन हजार तेवीस मध्ये जसं आम्ही कापूस आणि सोयाबीन योजना अनुदान योजना राबवली होती, भावांतर योजना राबवली होती, त्याच पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांना भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान देऊ. परंतु या अर्थसंकल्पामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या संदर्भातला कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. कारण की आपण जर पाहिलं तर यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन आणि कापूस कमी भावामध्ये शेतकऱ्यांनी हमी भावापेक्षा कमी एक हजार ते दीड हजार रुपयाच्या फरकाने विकला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणं अत्यंत महत्वाचं आहे. परंतु सरकारच्या माध्यमातून कोणतीही तरतूद या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली नाही. परंतु यापुढे जे काही राहिलेलं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे यामध्ये जर काही तरतूद झाली तर शेतकऱ्यांना अनुदान येऊ शकतं, परंतु सध्या या अर्थसंकल्पामध्ये कोणतीही सरकारने तरतूद केलेली नाही. त्यामुळे हे सगळं अपडेट आहे. आता पुढचा अपडेट आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातलं. मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये जवळपास साडेसहा लाख शेतकऱ्यांना काही पासष्ट लाख शेतकऱ्यांना काहीतरी अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि साडेसहा हजार कोटीचा काहीतरी अगोदरच या अर्थसंकल्पाच्या अगोदर ती नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. परंतु जे काही या नुकसान भरपाईसाठी ठोस पावलं जी उचलायची आहे सरकारने त्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून उचललेली नाहीत असं मला वाटतं. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून हे कोणत्याही शेतकऱ्यांसाठीचं काम केलेलं नाही. त्यामुळे नऊ हजार साडेनऊ हजार कोटीचं काहीतरी सरकारने पॅकेज कृषी विभागासाठी जाहीर केलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये कर्जमाफीचा सुद्धा विषय नाहीये, नमो शेतकरीचा सुद्धा विषय नाहीये, पीक विम्याचा सुद्धा विषय नाहीये, कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा सुद्धा विषय नाहीये आणि हा कोणताही विषय सरकारने घेतलेला नाही. त्यामुळे सर शेतकऱ्यांना फक्त कर्जमाफी पाहिजे आणि कर्जमाफीसाठी चौतीस हजार कोटी रुपये लागणार आहेत आणि सरकारने कोणताही निर्णय कर्जमाफीवर ठोस पाऊल उचलले नाही असं मला वाटतं. आणि तुम्ही हो तुम्ही पण हा अर्थसंकल्प पाहू शकता. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या अर्थसंकल्पामधले कोणकोणते मुद्दे सरकारच्या माध्यमातून राहिलेले आहेत आणि सरकारच्या माध्यमातून या सगळ्या निर्णयावर कोणती हे झाली चर्चा झालेली आहे या संदर्भात संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.